बांधकाम कामगार मित्रांनो, भांड्याचा ऑनलाईन फॉर्म भरताना बऱ्याचशा कामगारांना this worker or his family members already household item kit आणि the workers subscription is inactive असा एरर येत आहे. तर मित्रांनो, हा एरर कशा प्रकारे येत आहे किंवा या एररचा कारण कोणता आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. म्हणून मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून प्रत्येक गोरगरीब कामगारापर्यंत शेअर नक्कीच करा. चला तर मग मित्रांनो, पूर्ण माहिती पाहूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात आपण भांड्याच्या ऑनलाईन साईटवर व्हिजिट केले आहे. त्यानंतर बघा, आता आपण बांधकाम कामगाराचा रजिस्ट्रेशन नंबर टाकणार आहोत. रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर आपल्याला काय एरर येत आहे आणि त्या एररचा कारण काय आहे आपण हे व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता कामगार मित्रांनो, मी इथं कामगाराचा रजिस्ट्रेशन नंबर टाकतो आणि रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यावर बघा, सेंड ओ टी पीवर जसंच click, the worker or his her family members has already taken the household item kit. म्हणजे याचा अर्थ असा आहे की जे वर्कर आहे, जे कामगार आहे, त्याच्या फॅमिलीतील कोणीतरी भांड्याचा संच ऑलरेडी घेतलेला आहे किंवा त्या कामगाराने भांड्याचा संच ऑलरेडी घेतलेला आहे, म्हणून हा एरर येत आहे. मित्रांनो, आता मी दुसऱ्या कामगाराचा रजिस्ट्रेशन नंबर इथं टाकलेला आहे आणि सेंड ओ टी पीवर जसंच केलं आहे तर तुम्ही पाहू शकता the worker subscription is inactive. म्हणजे याचा अर्थ असा आहे, जे कामगार आता रजिस्ट्रेशन नंबर टाकून सेंड ओ टी पी करत आहे त्याचा प्रोफाईल आणखीन इनॅक्टिव्ह आहे, म्हणजे त्याचा फॉर्म आणखीन इनॅक्टिव्ह आहे. त्या कामगारांना रिन्युअल केलेलं नसावं म्हणून हा एरर येत आहे. मित्रांनो, तुम्हाला लक्षात आलंच असेल या दोन्ही एररचा कारण काय. एक तर बांधकाम कामगार फॅमिलीमध्ये कोणीतरी कामगाराचा फॅमिलीतील वस्तुसंच घेतलेला असावा तेव्हा हा एरर. बांधकाम कामगाराचा प्रोफाईल इनॅक्टिव्ह म्हणजे रेणू नसावा, या कारणामुळे असा एरर येतो. मित्रांनो, व्हिडिओला लाईक शेअर करून नक्कीच आम्हाला सपोर्ट करा. Thank you, धन्यवाद.